लोखंडी रॉड मारून युवकाचा खून तर युवती गंभीर जखमी. सावंगी येथील ड्रीमलँड सिटीतील साई पार्क येथील घटना, सावंगी पोलिसात गुन्हा दाखल. शहरालगतच्या सावंगी मेघे परिसरातील ड्रीमलँड सिटीतील साई पार्कमध्ये दिनांक बावीस जुलै रोजी पहाटे मध्यरात्रीच्या दोन वाजताच्या सुमारास युवकाला लोखंडी रॉडने डोक्याला केलेल्या मारहाणीत त्या सदर युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर युवती गंभीर जखमी झाली आहे. यातील मृतक मोहित माहुर्ले तसेच जखमी युवती आणि आरोपी प्रवीण सोनटक्के असे तिघेही चंद्रपूर जिल्ह्यातील रहिवासी आहेत. रविवारी सावंगी येथे शिक्षणासाठी वास्तव्य करणाऱ्या युवतीचा वाढदिवस होता. तो साजरा करण्यासाठी मृतक मोहित आणि आरोपी प्रवीण असे दोघेही वर्ध्याच्या सावंगीत आले होते. मृतक मोहित हा युवतीचा नातलग असल्याने रात्रीला तो तिच्या खोलीवर थांबला. दरम्यान आरोपी प्रवीणने मध्यरात्रीच्या सुमारास त्या ठिकाणी जाऊन मोहितसह युवतीला लोखंडी रॉडने मारहाण केली. यात मोहितच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर युवती गंभीर जखमी झाली आहे. तिच्यावर सावंगी येथील रुग्णालयात उपचार सुरू असून प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले जात आहे. यातील आरोपी प्रवीण सोनटक्के यास या हत्येप्रकरणी सावंगी पोलिसांनी अटक केली असून आरोपीने सदर कृत्य का केले या संदर्भात सावंगी पोलीस अधिक तपास करीत आहे.
काल एक अ, सावंगी मेघे येथे साई पार्क ड्रीमलँड सिटी या ठिकाणी अ, आम्हाला एक इन्फॉर्मेशन आली होती की या ठिकाणी अ, एक इसम मृत पावलेला आहे. त्या इन्फॉर्मेशनवरून आम्ही त्या ठिकाणी गेले असता एक अ, इसम जो आहे मृत अवस्थेत मिळाला आणि एक मुलगी जी आहे ती जखमी अवस्थेत मिळाली. त्याच्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये अ, दोघांनाही ॲडमिट केलं असता मुलगा हा मृत पावल्याचे डॉक्टरांनी घोषित केले आणि जी मुलगी आहे ती सिरियस कंडिशनमध्ये आहे. अ, तिची जी रूममेट आहे तिच्या स्टेटमेंटवरून आम्ही काल अ, एक मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तपास चालू आहे. आरोपीला अ, ह्या गुन्हा मैत्रीतून झाला असावा असं प्रथमदर्शी तरी वाटतंय आणि आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडे सविस्तर चौकशी सुरू आहे.